चवीला पण एकदम खमंग अशी ही चिक्की तयार झाली आणि ह्या आपल्या तिन्ही रेसिपीज न चुकणाऱ्या आहेत. आवडल्या असतील तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. नवीन वर्ष उजाडलं की पहिला सण संक्रांतीचा आणि संक्रांत म्हटली की गोड पदार्थांची रेलचेल चालूच होते. त्यातल्या त्यात तिळाचे पदार्थ तर भरपूर केले जातात आणि जर का तुम्हाला तिळाच्या लाडूचं टेन्शन येत असेल तर अशा पद्धतीने हे आपण तिळाच्या बाकीच्या डिश बनवतोय. संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू असतं, त्यामुळे हे तिळाचे पदार्थ नक्कीच केले जातात. तर असेच पदार्थ आज आपण इथे करणार आहोत. तर त्यासाठी मी इथं एक अर्धा किलो शेंगदाणे घेतले. शेंगदाणे सुरुवातीला आपण चेक करून घ्यायचे, काही काही खवट असतात, दगड वगैरे बारीक बारीक त्याच रंगाचे पण कधी कधी शेंगदाण्यामध्ये असतात. ते एकदा चेक करून घेतले की आपण हे जाड बुडाच्या कढईमध्ये खमंग असे भाजायला ठेवायचे. मीडियम टू लो गॅसवरती हे शेंगदाणे एकदम खमंग भाजून घ्यायचे. जर शेंगदाणे खमंग तर आपला कोणताही पदार्थ हा खमंगच होतो. तर इकडे शेंगदाणे भाजतायत तोपर्यंत आपण यासाठी लागणारा गूळ पण किसून घेऊया. इथे मी गावरान गूळ घेतलेला आहे की जो केमिकल विरहित आहे आणि हा गूळ कसा जरासा चिकट होतो, म्हणजे आपण जर का वडी करणार असेल, चिक्की करणार असेल किंवा गुळाचे पदार्थ आपण करतो संक्रांतीच्या पदार्थांसाठी, तर थोडासा हा चिकट असा हा गूळ वापरावा. हा गूळ थोडासा खिसून घेऊया. आणि आता बाजारात गूळ पावडर पण मिळते, परंतु गूळ पावडरला थोडासा चिकटपणा कमी असतो, टेस्ट पण थोडीशी वेगळी लागते. तर शक्यतो गुळाच्या ढेपेचाच इथे वापर करायचा. इथे आपले मंद गॅसवरती शेंगदाणे पण खमंग असे भाजून झालेत, ते आपण आता बाजूला काढून गार करायला ठेवले. त्याच कढईमध्ये आपण तीळ भाजून घेणार आहोत. तर सुरुवातीला आपण गॅसची आच एकदम बारीक ठेवायची, कारण तीळ हे खूप नाजूक असतात आणि ते पटकन भाजले जातात. परंतु जर तुम्ही एकदम बारीक गॅसवरती हे तीळ भाजत असाल ना, तर निदान 4 ते 5 मिनटं तरी हे तीळ व्यवस्थित खमंग भाजायला घेतात आणि असे तीळ हे खूप टेस्टी लागतात. 4 ते 5 मिनिटांनंतरच मग हे थोडे तडतडायला लागतात किंवा ते फुगून टम्म होतात. अशा वेळेला हे तीळ आपण गॅस बंद करायचा आणि बाजूला ठेवून द्यायचे गार करण्यासाठी. शेंगदाणे पण भाजून झाले, तीळ पण भाजून झालेलं आहे. आता आपण यातले शेंगदाणे एक कपभर बाजूला काढून घेणार आहोत की जे आपण चिक्कीसाठी वापरणार आहोत. आणि चिक्की बनवायची असेल तर आपल्या एका शेंगदाण्यामधले 2 भाग अशा पद्धतीने आपण हे शेंगदाणे करून घेणार आहोत. शक्यतो मी शेंगदाण्याचं साल कधीच काढत नाही, परंतु ह्या चिक्कीसाठी मी इथे शेंगदाण्याची साल पण काढते आणि शेंगदाणे एका शेंगदाण्यामध्ये 2 भाग कसे बनतील ते बघा इथे.
तर मी इथं एक फुलपात्र घेतलं आणि फुलपात्राने दाब देत हे शेंगदाणे साल पण काढून घेत आहे. आणि इकडे हे शेंगदाणे बघताल तुम्ही तर दोन दोन भाग सहज होत आहेत. तर असे शेंगदाणे आपल्याला शेंगदाण्याच्या चिक्कीसाठी लागणार आहेत. नक्की ही ट्रिक वापरून तुम्ही शेंगदाण्याची साल काढून बघा, एकदम पटकन निघते आणि एकदम व्यवस्थित निघते. ही साल सगळी काढून घेतली. इथे बघू शकता एकदम शेंगदाणे टपोरे टपोरे आणि एकदम सेपरेट सेपरेट छान झाले की नाही. नक्की ही ट्रिक वापरून नक्की तुम्ही शेंगदाण्याची साल काढून बघा. सर्व पदार्थांची तयारी करून झाली की पदार्थ कसे पटपट बनवता येतात. तर इथं मी एक वाटीभर एकदम कोमट असलेले, थोडेसे गरम असलेले असे हे तीळ घेतलेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आणि जेवढे तीळ घेतलेत तेवढाच आपण गूळ पण इथं किसून घेतलेला आहे, तो पण घालून घ्यायचा. सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यामध्ये आधी आपण तीळ घालतोय आणि मग त्याच्यावरती हे गूळ घालतोय. गूळ सुरुवातीला घातला की तो मिक्सर फिरवताना खाली चिटकून बसतो आणि वरचे तीळ वाटले जात नाहीत, त्यासाठी तीळ खाली घालायचे, वर गूळ घालायचा. 1-2 वेलदोडे घातले, तुम्ही वेलची पावडर घातली तरी चालेल. आणि 1 ते 2 चमचे आपण साजूक तूप यात घालून मिक्सरला on off on off button करत हे वाटून घेणार आहोत. अशा पद्धतीने हे आपलं लाडूचं मिश्रण पण तयार झालं. बघू शकता वास पण खूप खमंग येतोय आणि टेस्ट तर अतिशय जबरदस्त झालेली आहे. तर हे सर्व साहित्य आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायचे. मिश्रण एकदम लाडू वळण्याच्या टाईपचं झालेलं आहे, त्यामुळे हे आपण लाडू पटपट वळून घेऊ शकतो. याच्यामध्ये आपण तूप पण घातलेलं आहे, त्यामुळे ह्या लाडूला छान अशी टेस्ट पण येते आणि हे लाडू बांधले पण जातात. तर अशा पद्धतीने हे आपले तिळाचे लाडू झटकीपट तयार झाले. आता असेच लाडू आपण करून हळदी कुंकूला देऊ शकतो बायकांना आणि त्यांची वाहवा नक्कीच मिळवू शकतो. आता आपण यातला दुसरा पदार्थ करतोय, तर ती आहे तिळाची पापडी. तर पापडी बनवण्यासाठी आपल्याला पोळपाटला आणि लाटण्याला साजूक तूप लावून घ्यायचं आहे. साजूक तूप नसेल तर आपण इथं तेलसुद्धा लावलं तरी चालतं. व्यवस्थित लावून घ्यायचं. जर तुमच्याकडे बटर पेपर असेल तर इथे तुम्ही बटर पेपरचा पण वापर करू शकता किंवा इको बेक पेपर असेल तरीसुद्धा वापरू शकता. आता आपण पापडी करण्यासाठी माझ्याकडे एक मोठा तडका पॅन होता, तर तो मी गॅसवर ठेवून घेतला आणि एक छोट्या साईजची वाटी तेवढीच साखर भरून घ्यायची आणि ही तडका पॅनमध्ये टाकून घ्यायची. गॅसची आच एकदम बारीक ठेवायची आणि टूथपिक जर असेल तुमच्याकडे तर त्याच्याने ही साखर हलवून घ्यायची. जर चमचा घातला तर चमच्यालाच खूप साखर चिटकून बसते.
आणि हे आपल्याला सतत हलवत ही साखर फक्त विरघळू द्यायची आहे. याच्यामध्ये आपण पाणी बिणी काहीही ॲड केलेलं नाही, ही फक्त आपण उष्णतेवर साखर विरघळून घेतलेली आहे. आणि आता आपण गॅस बंद करतोय. त्यामध्ये जितकी साखर घेतली तितकीच आपण हे भाजलेले तीळ आहेत ते घालून घ्यायचं आणि हे जरासं पटपट पटपट हलवून घ्यायचं की जेणेकरून त्याचा गोळा होणार नाही. उष्णतेमुळे पॅनच्या ते लवकर गोळा होत नाही, परंतु हे लगेचच आपण तूप लावलेल्या पोळपाटवर काढून घ्यायचं. आता इथं मी स्पॅच्युल्याच्या साहाय्याने हे सर्व साहित्य पोळपाटवर काढून घेते. तरी तुम्ही बघू शकता ह्या स्पॅच्युलाला पण शेवटी थोडंसं का होईना मिश्रण चिकटलंच आहे. तर अशासाठी आपण हे टूथपिकच्या साहाय्याने हलवून घेतलं म्हणजे हे जास्त वेस्ट जात नाही. इथून पुढची कृती आपल्याला ही पटपट पटपट करायची असते. आता माझ्याकडे बटर पेपर होता, त्यामुळे मी इथे वरतून बटर पेपर लावून घेतला आणि हे पटपट पटपट लाटायला चालू केलं. जर बटर पेपर तुमच्याकडे नसेल तरीसुद्धा तुम्ही हे लाटणं थोडंसं अलगद ठेवून सुरुवातीला हळूहळू करत हे छान असं फिरवू शकता, परंतु ते पण आपल्याला पटपट करावं लागतं, नाहीतर मग ही वडी जमायला सुरुवात होते, थंड होते आणि मग जाडसर अशी राहते. चुकत तर नाही, परंतु जर वडी आपल्याला ही पातळ हवी असेल तर ही जितक्या शक्यतो लवकर लवकर लाटता येते ना तितक्या लवकर लाटून ही अशी पातळ वडी आपण बनवू शकतो. बटर पेपरमुळे हाताला जरा चटका बसायचं वाचतं आणि अशामुळे हे फास्ट पण लाटता येतं. नसेल बटर पेपर तर नक्कीच तुम्ही बिना बटर पेपरचं पण हे लाटता येतं बरं का. एकदा का हे व्यवस्थित लाटून झालं, थंड झालं की परत ते लाटणं फिरवलं तरी ते लाटलं जात नाही. अशा वेळेला तिथे थांबावं आणि ते बघू शकता मी बटर पेपर काढून दाखवते. एकदम पातळ अशी ही तीळ पापडी पण आपली तयार झाली आहे. चवीला पण ती तितकीच खुसखुशीत लागते बरं का. आता हे आपण लाकडी पोळपाटवर लाटलं होतं, त्यामुळे हे आपण असं उलाटण्याच्या साहाय्याने हे गरम आहे तोपर्यंतच मोकळं करतोय. जर का तुमच्याकडे ॲल्युमिनियमचं असेल पोळपाट तर चिटकून राहतच नाही. अशा पद्धतीने ही तिळाची आपली पापडी तयार झाली. थोडंसं हे बाजूला ठेवून थंड करूया, पटकन ही थंड होऊन जाते. आता आपण बघतोय तिसरी रेसिपी जी आहे शेंगदाण्याची चिक्की. तर त्यासाठी गॅसवरती पॅन ठेवून घेतला, गॅसची आच मिडियम ठेवली, त्यामध्ये एक चमचाभर तूप घालून घेतलं आणि एक वाटीभर गूळ घालून घेतलेला आहे. आपल्याला हे सतत आता गूळ हलवत राहायचं आहे.
याच्यामध्ये आपण जर पाणी घातलं तर मग थोडंसं पाकाचं प्रमाण किंवा थोडंसं ते पाक पुढे जातो किंवा कडक होतो किंवा एकदम भुसभुशीत होतं. तर अशा वेळेला हे आपण डायरेक्ट गूळ वितळवून घ्यायचा. गूळ वितळवल्यानंतर अर्धा ते 1 मिनटं परत त्याला सतत हलवत राहायचं, म्हणजे त्याला थोडासा कडकपणा येतो आणि मगच त्याच्यामध्ये आपण हे शेंगदाणे जे साल काढून ठेवले होते ते घालून मिक्स करून घ्यायचं. चांगलं ह्याच्यामध्ये परत एकदा शेंगदाणे परतून घ्यायचं. गुळामध्ये सर्व शेंगदाणे कोट झाले पाहिजेत. त्यानंतर आपण गॅस बंद करायची आणि जसं की आपण तीळ पापडीला तुपावर लाटलं होतं तशाच पद्धतीने आता मी इथं सुरुवातीला खाली थोडंसं बटर पेपरला तूप लावून ठेवलेलं आहे आणि त्याच्यावर परत आपण दुसरा बटर पेपर ठेवून हे लाटणार आहोत. तीळ पापडीसारखं लाटलं तरी देखील चालतं. आता हे मिश्रण थोडंसं जाडसर आणि मोठं असतं, तर अशा वेळेला याला वरतून दाब देऊन हलकंसं प्रेस करून पण हे आपण एकसारखं करून घेऊ शकतो किंवा एखाद्या वाटीच्या साहाय्याने एक लेवलला हे आपण वडीत आणू शकतो.
किंवा लाटण्याने पण आपण एकदम हलक्या हाताने ही लाटून घेऊन एकसारख्या लेवलची चिक्की बनवू शकतो. चला, इथे बघू शकतो आपण मस्त असं हे चिक्कीचं बॅटर पसरलेलं आहे. जरासं गरम आहे तोपर्यंतच ह्याला आपण कट करून घेऊयात. शेंगदाण्याचे अखंड दाणे असतात त्यामुळे चाकूने थोडंसं कट करायला जास्त, तरी पण हे गरम असतानाच थोडंसं ह्याला वड्या करून घ्यायच्या. अशा पद्धतीने ह्या वड्या पण तयार झाल्या, एकदम परफेक्ट, खुसखुशीत, चवीला पण एकदम खमंग अशी ही चिक्की तयार झाली. आणि ह्या आपल्या तिन्ही रेसिपीज न चुकणाऱ्या आहेत. आवडल्या असतील तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.